आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर गावकऱ्यांचा हल्ला. धुळे तालुक्यातील अजनाळे गावात एका जुन्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावरच जमावाने हल्ला केल्याची धक्कादायक घटना धुळे तालुक्यातील अजनाळे गावात घडली आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पथक एका आरोपीला ताब्यात घेत असतानाच अचानक जमलेल्या जमावाने पोलिसांच्या वाहनांना लक्ष्य करत तुफान दगडफेक सुरू केली. या हल्ल्यात पोलिसांच्या वाहनांच्या काचा फुटून वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच या घटनेत काही पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी आरोपीला कुठल्याही प्रकारचा आरोप नसताना विनाकारण तरुणाला पकडण्यासाठी वारंवार आमच्या गावात येतात आणि महिलांना व पुरुषांना बेदम अशी मारहाण करीत असतात. आम्ही त्यांच्या त्रासाला कंटाळलो आहे. पोलिसांनी गावात येऊन आमच्या घरांचं मोठे नुकसान केले आहे. तर एका घरात कपाट तोडून त्यामधून तब्बल 2 लाख रुपये पोलीसच घेऊन गेले असल्याचा गंभीर आरोप गावातील एका महिलेने केला आहे.
नमस्कार, मी रुपाली अप्पा भोसले, राहणार अजनाळे, तालुका जिल्हा धुळे. आम्ही कधी पण शांत राहणारे लोक आणि पक्षी पारधी लोक. आम्ही टिपऱ्या तोडतात पावसाळ्यात, हिवाळ्यात लावऱ्या पकडतात आणि उन्हाळा आला तर आम्ही कलरच्या कामाला जातात. पण एवढं शांत असताना आम्हाला कधी पण येतात का तुम्ही दरोडा करतात, घरात घुसून घुसून माणसांना आणि बायांना सगळ्यांना उचलून घेऊन जातात. हे सगळं थांबायला पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे. आणि आतापासून काही इथं यायला नको पाहिजे.
आज काय झालं?
आज एकदमच आले आणि दोन मुलं होते आणि ते मुलांना एकदमच उचलायला लागले. मग बायांनी काय पाहिलं का आपल्या गावातनं घेऊन चालले, मग त्या सगळ्या जमा झाल्या. मग त्यांनी जर हानमार केला तर मग काही हे काही बसूनच पाहतील का? मग बायांनी काही दोन चार बायांनी काही मारलं असं, काही मी पाहिलं नाही, मी काही पाहिलं नाही, पण ना ते एकदमच दोघं मुलांना घेऊन चालले होते म्हणून झाला हे राडा.
हे थांबलं पाहिजे.
आणि हे थांबलं पाहिजे असं जिल्हा अधिकारींना आमची नम्र विनंती आहे. आणि हे थांबलंच पाहिजे. आमचे लहान मुलं बाळ आहेत, त्यांना शांती भेटायला पाहिजे आणि दोन दिवस चांगलं जगायला पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे. हे थांबायलाच पाहिजे.
मस्त.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station येथे दाखल LC क्रमांक 454/25 BNS कलम 221 3(5च्या तपासात काल आमचे 13 लोकांचे पथक 2 वाहनांसह अजनाळे या गावी गेले होते. त्या गावी संशयित तिघांना आम्ही चौकशी कामी ताब्यात आमच्या टीमने घेतलं, तर त्यावेळी तेथील महिला आणि पुरुषांनी पोलिसांच्या वाहनांवर आणि पोलिसांवर दगडफेक केली. त्याच्यामध्ये पोलीस वाहनाचा मागचा काच फुटलेला आहे. तसेच एक अधिकारी, दोन अंमलदार जखमी झालेले आहेत आणि इतरांना पण धक्काबुक्की झाली आहे. याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे, CR number 612/25. त्याच्यामध्ये कलम लागले आहेत BNSचे 109, त्याच्यानंतर 132, 121, 189, 191, 190, 126, त्याच्यानंतर BP act, Maharashtra police कायदा 135, आर्म ॲक्ट 425, सार्वजनिक मालमत्ता विरूपण कायदा कलम 3, अशा आणि क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट कलम 7 अशा पद्धतीने गुन्हे दाखल झालेले आहे. याच्यामध्ये एकूण 54 आरोपी आम्ही नावानिशी निष्पन्न केलेले आहेत आणि त्याच्यापैकी 12 आरोपी आता अटक करण्यात आलेले आहेत. इतर आरोपींचा आम्ही शोध घेऊन लवकरच त्यांना अटक करू आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, आपण नागरिकांना काय आवाहन करणार सर?
नागरिकांना आम्ही असे आवाहन करतो की कायदा कोणीही हातात घेऊ नका. कायदा हातात घेणाऱ्यांची गय कुठल्याही परिस्थितीत केली जाणार नाही. कायद्याच्या कक्षेत आणून त्यांचा योग्य तो इलाज केला जाईल. ते कोणी त्यांना मिसगाईड करत असेल तर त्यांच्यासाठी देखील हा गंभीर असा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नका. आता पोलीस प्रशासन अतिशय सक्तीने यांच्याशी निपटणार आहे.